गणपती बाप्पा मोरया. गणगण गणात बोते, गणगण गणात बोते. शेगाव महाराज गजानन महाराज गणगण गणात बोते, गणगण गणात बोते. अध्याय पहिला गणगण गणात बोते. अध्याय दुसरा गणगण गणात बोते. अध्याय तिसरा गणगण गणात बोते. अध्याय चौथा गणगण गणात बोते. अध्याय पाचवा गणगण गणात बोते. अध्याय सहावा गणगण गणात बोते. अध्याय सातवा गणगण गणात बोते. अध्याय आठवा गणगण गणात बोते. अध्याय नववा गणगण गणात बोते. अध्याय दहावा गणगण गणात बोते. अध्याय 11वा गणगण गणात बोते. अध्याय 12वा गणगण गणात बोते. अध्याय 13वा गणगण गणात बोते. अध्याय 14वा गणगण गणात बोते. अध्याय 15वा गणगण गणात बोते. अध्याय 16वा गणगण गणात बोते. अध्याय 17वा गणगण गणात बोते. अध्याय 18वा गणगण गणात बोते. अध्याय 19वा गणगण गणात बोते. अध्याय 20वा गणगण गणात बोते. अध्याय 21वा गणगण गणात बोते. अध्याय 21वा. निष्ठा ज्याचे ठाई दुःख देणे पळून जाई, ऐसे भक्तीची नवलाई. भक्तगणा असे ठाव नित्य जपे कार्यासी, पापांची फळ त्यासी दोष लाभतसे त्यासी. निष्ठेचा भाव असे निष्ठा जयाचे ठाई, सौख्य लाभे तया पायी. रिक्त ऐसा समयासी त्यासी न लाभे कदापि. भक्ती माझी असे लीन जप तप रात्रंदिन, ऐसे नरा घडे पुण्य लाभत असे खचितचे. प्रपंच माझी लळा नूर तयाचा आगळा, विस्मरणाची वेळा लाभत असे कधी. विस्मरणाची घडे चूक करिता ती अनेक सौख्याची पळे भूक. यातना क्लेश जीवनाते न येवो ऐसी वेळ, क्लेशाचे ठरे काळ सांची सकाळ. भक्ती माझी नित्य धडे निष्ठा नसता घडे पाप, क्लेश विराजे माप नच घडो ऐसा पाप कदापि ही जीवनाते. निष्ठा पूजन परपंचाते भक्ती माझी जागती तिथे, तैसे ऐसे पुण्य वद कोणते घडे आपल्या परपंचासी. करावे ईश स्मरण जप तप ध्यान मनन, परपंचाते नित्य दान घडे वर्षा सौख्याची. तया नसे उणे काही क्लेश सारे विलया जाई, ऐसे घडे नवलाई आपल्या परपंचासी. निष्ठे माझी हा रोज नामा कार्याचे त्याचा महिमा, परपंचाते येई कामा पूर्वी मनोरथ भक्ताचे. भक्ती ऐसी परपंचासी घडवी कास निष्ठेची, तुझी उपमा तियेसी द्यावया काही नसे. निष्ठे माझी घडे पुन्हा पळून जाई वैगुण्य, सौख्याचे मार्ग मार्ग न अन्य परपंचाची माझी. माघ वद्य सप्तमी ते अवतरी शेगावते, नमन माझे तया ते श्री संत गजानन. बंकटलाल दामोदर होते चतुर दोन नर, तये परीक्षा वाख्या केली गजानन. भजन कीर्तन ईश स्मरण तसे तेची गजानन, तयाची आठवण जपावी जीवनात. गोविंदाचे कीर्तनी महाराज जनी कोणीचे मनी तुके काही नसे. पीतांबर शिष्या ते दाविला चमत्कार, गजानन संत थोर जाई बंकटाचे निवासी. नवस गोसाव्याचा फळा आली साचा, मान पुरविला इच्छेचा प्रथा पडली गांजाची. जणू देशमुखाचे टळे गडांतर तीर्थ घेऊन पायाचे. स्वामीची या प्रकार मृत्यूचे कथले साचे, पातक शिक्षेचे विठोबासी. नाते चिलीमिशी विस्तवना तिथसी किडी चिंचवणीसी, अन्न जाई वाया जोडिले हात विनंती करी. चिंचवणी पूर्ववत जानकीराम भक्त झालासे, कानोले उतरंडेसी ठेवले मागसी. चंदू मुखादासी स्वयसी समर्थ चिंचोलीच्या माधवासी. यमलोक दावेसे वसंत पूजेसी करविता थाट शंकराचे मंदिरासी बैसले ध्यानासी. गुराखी पूजेसी येई गावकरी हे कळे बंकटासी जाई पिंपळगावासी महाराजा यासी परतला शेगावते आणले समर्थासी तेथे तेथ करी मुक्कामासी जाई पुन्हा अकोल्यासी भास्करासी उदराया कोरड्या विहिरीसी कोडीला धरासी भास्कर भरांती घडविले कणीसी खाण्याची नेले हो मळ्यासी भीती गांधील माशांची पये जीव घेऊन या बाधा गांधील माशांची न होई महाराजांची परीक्षा शिक्षकणांची घेई योगी राजस्वामी जया कोट्यासी नरसिंगा भेटायासी हित गुजतयासी बधू समजोनी या चंद्रभागे तिरी कृपा वज्रभूषणावरी शिवर ग्राम पितरी जाऊन या मारुतीचे मंदिरासी श्रवण उत्सवासी समर्थ निवासी करी श्रमपूर्तिता पाटीलादी मंडळी आडदांड सगळी तयाच्या बोलचाली सवे समर्थांची कुस्ती खेळिले प्रत्यंतर दाविले परिहार केले अभिमानाचे खंडू पाटलासी देऊन या सुतासी आम्रभोजनासी व्रत कथविले समर्थांचे ठाई निष्ठा कजडून या देई तिची नवलाई कळे सकला ते कथा धुपळीची असे हो दोषाचे नवलाई तिची केली समर्थनी वेद वदिला तेलंगी ब्राह्मणाते कोण आपण हे कळविला समाचार कृष्णा माझी मळ्याते महाराज राई छपराते मंदिराच्या सानिध्याते शिवशंकराचे ब्रह्मगिरी गोसाईचे गर्वरहित केला सेने श्लोकासी मार्गे संगुनिया तथा पलंगावरी महाराज बैसले स्थिर न जाळे वैष्णव नरी करा संतांची द्वाडचे अश्व झाला तया ते शांत केला कोण नवस करण्याला दिदली गांजाची दासनवमीचे उत्सवाते समर्थ बाळापुराते घेऊन स्वय शिष्याते बाळकृष्णाच्या गृही आले. तिथे बाळकृष्णाची समर्थ दर्शनासी तथा रामदासाशी करी संशयरहित अमरावती ग्रामासी होई उपरतीसी तेथे बाळाभाऊसी भक्ती माझी गणेश अप्पा चंद्राबाई अर्पिता संसार राही भक्तिभावे लवलाही संत गजाननाचे गणेश दा खापर्ड्याची आधी आशीची दिदला छत्रे सोड सांडून या बाळासी घेतसे परीक्षा द्वाडगाय सुकलालाची गरिबी केली साची दांभिक शक्ती धुड्याची केलीसी कथन चावेशवान भास्करासी जाऊन या गोपाळदासासी भेटली हर्षापोटी श्यामसिंगांची विनंतीची दिगे मान अडगावासी येथे पुण्यराशी श्री समर्थ गजानन भास्कर जाई निजधामासी देहतयाचा ठेवलासी संताबाईचे जेशी द्वारकेश्वरा सानिध्य काका ते आज्ञा करीसी यावे न त्वा स्थलासी गणू जवाराते तारीसी घोडता विहिरीते इच्छा न करी कशाचे मोहापायी आवडीची मूर्ती निरीक्षणपणाची प्रत्यक्षची गजानन. पितांबर शिंपी कडवल्यासी व स्वामींचे वस्त्रानेसी स्वयेचे येता झालासी परम भक्त पायी कोडोली ग्रामासी बळी रामाची छत्रासी उठवलेल्या आंब्यासी पुष्पे आणली पितांबर राहे कडोलीसी समाधिस्थे तेथे झालासी नूतन मठ स्थापिलासी शेगाव समर्थचे पायी विचार करी मानसी बैसोनिया गाडीसी नूतन मठासी पातले जुन्यातुनी श्यामसिंगे मुडगावाते गेले गजाननाते व अत्यत्य प्रजन्याते केला भंडाऱ्याचे श्यामसिंगे स्वयची मालमत्ता आम्ही अर्पिची साची निमाली पुंडलिकाची गाठ श्रीकृपे महारोग कौसाव्याचा गंगाभारती नावाचा हरण होई साचा कृपे गजाननचे भाग्य बंटू ताताचे गुप्त धन लाभे साचे कर्जातून मुक्ते समर्थाणी नर्मदेच्या स्थानासी सोमती अमावस्येसी नौका बुडती छिद्रासी नर्मदा हात लाविलासी विडा माधवनाथा ते पाठविला शिष्या हस्ते अर्पण केला त्या ते गुरुप्रसाद समजोनिया अकोल ग्रामासी टिळक स्वयेचे जागृत स्वातंत्र्यासी केले भक्तीपायी भाकरी प्रसाद पाठविसी मुंबईती लोकमान्यासी ग्रहण करायासी कोलटकर हस्ते भाकरी प्रसाद श्रीधर गोविंद काकासी उपदेशच करी साची न जावे वेलाय तेसी येथेची असे सारे काही पुंडलिक अंजन गावासी निवार येऊन या स्वप्नासी भक्ती पायी तयासी पादुका प्रसाद पाठवी श्यामसिंगा कवराच्या भाजी भाकरी ग्रहण करीत आनंदाते छळा तुकारामाचा कर्णातुनी पडे साचा प्रसाद गजाननांचा समजोनी या विष्णू घरी मलकापुरी जाण्यासी गाडीमधून निघालेसे स्वय श्री समर्थ फिरता फिरता नग्नस्थिती म्हणून या पोलीस रीते सत्पुरुषा त्रासाचे कटले बरे पोलीस मात ही साई ते पाठविसे पंजाबाते हिंदू यवनाते बोध करिता ते बाबूराव कांतेसी वानामती न साची गंगा भागीरथीसी भेट कोलिविहिरीत मायजा माळीन डॉक्टर कवर तत्व्यथा दूर होत गजानन कृपे माझे घेऊन या पंढरीसी अवघ्या लोकांसी करी हरी दर्शनासी बापूंना काळाचे कवठा छा वारकरी मरीने होई आजारी घटके माझी तारी तारी स्वय श्री समर्थ कर्मठ ब्राह्मणासी कर्माच्या अभिमानाची प्राण जिवंत केलासी श्री कृपा लाभोनिया काशीनाथ पंतांसी आणले शेगावासी साधू धारकल्याणाचे भेटले तयासी संशय बाळाभाऊचा स्वयनी विठला करुणिया खळा रक्षण बाळापुरासी सेवेत पुत्र वाहिला विठ्ठला जाऊन भेटला ऐसे श्री गजानन समाधिस्थ शेगावासी भक्तिभाव ठेवून घेतसे दर्शन शेगावासी येऊन भाविक जन धर्मशाळेचे बांधकाम करिताती जन करुणिया दान भक्ती माझी सूर्यचंद्र आकाशी तेजाळून साची तैसाची भक्ती माझी या भाविक जन ऐसाचे प्रकार भक्तीचा भूमीवरे घडेसाचा प्रत्यय हो भक्तांचा जगा माझी. आरती श्री गजानन महाराजांची. श्रीमंत सद्गुरु गणराया स्वामी गणराया अवतरलासी जगी जडजीविताराया जय देव जय देव. ब्रह्म सनातन तू साक्षासी स्थिरचर व्यापले जगतासी तव लीलेचे अंत न कवनासी वर्णाया तुझने वे शब्द ही भासी. श्री श्रीमंत सद्गुरु गणराया स्वामी गणराया अवतरलासी जग हया जय देव जय देव. वेडे पण त्वाधरण केले सतस्वरूपा नित्य भक्ता दाविले निर्जलसरासी जल आणले खगनभीचे आज्ञे वागविले जय देव जय श्री श्रीमंत गुणराया स्वामी गणराया अवतरलासी जगी जड जीवताराया जय देव जय देव. दापिकासी तू प्रत्यय दाविले अहंभाव ज्ञानांची या हरीला गिनाथ भोज बोते भजनाला जगताते सन्मान दिला जय देव जय श्री श्रीमंत गुरु सद्गुरु गुणराया स्वामी गणराया अवतरलासी जडती ताराया जय देव जय देव. आगात शक्ती ऐसी तव गणराया रिष्टे भवसागर ताराया सदैवीची आमची चिंता वाराया वरद करा माता आम्हा ताराया जय देव जय देव जय श्री मंत सद्गुरु गणराया स्वामी गणराया अवतरलासी जगी जीड जीव ताराया जय देव जय देव. कर्पूर दीप करुणा अवतार संसार सार भुजेंद्रहार सदा वसंतम हृदयावृंदम भव भवानी सहित नमामि. जय देव जय देव. श्री गजाननची आरती भजन श्री स्वामी सद्गुरूंचे गजानन हो तया गणगणनाथ बोते स्मरण हो प्रभातीचे मधुर श्री मंत्रवाणी दिते अमृत संजीवनी साक्षी असे भक्तगणी फल दिते यशाचे स्थान तुमचे स्वर्गाते भक्ती कार्यासी स्मरते जाऊन जाणीव करून या देते कार्य करी जागृतीचे अर्थ काम मोक्षासी सकल हेत पूर्वीसी सकल दुःखे हरीसी स्मरण करता हो तुमचे आधार होई जगताचे निवारित वरिष्ठाते ते शेगावी तुझे दर्शनाते स्वप्न तयासी सत्यासी म्हणीचे जप करती मंत्राचा अनुभव येई वृत्तीचा काया वाचा मनीचा वर दिती सौख्याचा स्नानासी ऐसे जे रमती बाधा तयासी न होती त्यासी न विसंगती बोल तयाचे वाचे सत्याचे. अष्टक. गजानन गणू गुणगरा परममंगला पावना सची अवघे परी हरी दुतिरतो दुर तेवी दुर्वासना नसे त्रिभुवनामध्ये तुझविना आम्हा आसरा करी पदंत वारी तया न रोष धरा. <clears throat> निरालसनपणे नसे घडिले अल्प सेवा करी तुझी पतित पावना भटकलो वृद्धा हुवरी विसंबती न गायती आपुल्या वासरा करी पदंतवारी बहु तयाना रोष धरा. असला जगी लावण्या परतुनी सुवाटे जन समर्थ गज गुरुजा राज ज्या भूषवी नाम रामा नारायण म्हणून तुझ प्रार्थना सतत जोडून या करा करी पदंत वारी भया बहु तयाना रोष धरा. क्षणात जल आणिले नसून थेंब त्या व्यापिले क्षणात गगनाप्रती तरिसी इच्छिले स्थळा क्षणात स्वरूपे किती विविध धरशी दघी वरा करी पदंत वारी बहु तयाना रोष धरा. अगाध करणी तुझी गुरुवरान लोका कळे तुला तुझ वाचनी व्यर्थ हे आचरिता ना खुळे कृपा उदक मागती तजुनी गौतमाचा तिरा करी पदंत वारी बहु तयाना रोष धरा. समर्थ स्वरूपा तरुणी साच बाळापुरी तुम्ही प्रकट झाला सुशील बाळकृष्णा घरी हरी स्वरूप घेते घेऊन दिली भेट मीमा करी पदंत्रिवारी बहुतरा न तोष धरा. सच्छिंद्र नौके प्रति वदीती पाय हे लागता जलात बुडता करी तिजसी नर्मदा हे हाता अशा तुझ्या वागण्याचा नच समर्थ माझी निरा करी पदंतवारी बहुतया न रोष धरा. आता न बहु बोलता न तव पंदाभुजा वंदितो पडो विसर न कदमईद हेच मी मागितो तुम्ही वरदा आपला कर धरा कनुच्या शिरा करी पदंतवारी बहुतयाना रोष धरा. श्री गजानन महाराज प्रार्थना करा. शेगावी धन्य भक्ता पाहता स्नान तुझे नाता वारीने नित्यांत त्या तीर्था संत अविलिया अवलिया घेई सेवा गजानन संता हीच माझी घेई सेवा. गजानन नाव असे थोर भक्त गुण गाती कीर्तन फार करविले चिलिमीची ख्याती मिटविता सोनार भ्रांती गिनीनाथ मंत्र स्मरता घेई सेवेला अवलिया. भक्त जरी चुकले ते काही तूच त्या मार्गी रक्षण्यासी ज्ञानी हे सुज्ञ भ्रमती जिथे तिथे मज काय ज्ञान बाते भाव हा भोळा रंगा वाया घेई सेवेला अवलिया. मंदिरा आले विसाव्या ते शोधिता ते मळ गमे तेथे तेची मन मूर्ती रंगविता कलयुगी सत्य प्रभाविते फेडी सता भ्रांती मनाची घेई सेवेला वलिया. नसे जग कुणी कुणा त्राता बंधू वा भगिनी माया कांता अहंकाराची भ्रांती सर्वा कुणी ना करी जीवली धडगत हो काही आपले पुरे ताची डोळा घेई सेवेला वलिया. आज्ञे परिकार्य झाले दास गणू माई रंगविले भाग्य कळस असे केले द्वारीच्या दगड मी पणाले कोणा त्या परी ठेवी पाया गजानन संतावली या दास गणू माय द्वारी द्वावी. श्री गुरु अनंत स्वरूपी श्री द्वार मोक्षाचे संत खरे निवाराया भ्रम भीती धरिता नारायण हाता घेई सेवेला सेवेला घेई सेवेला संतराया.
मंत्रपुष्पांजली. ओम यज्ञमयी यज्ञदेवास्तानि धर्माणि प्रथमान्यासनते हनाकमयिमान सचंत्र यंत्र पूर्वे साध्याय संति देवा. ओम राजा राजा प्रसय साहिने नमो वय वैष्णुकुबे स्वास्ति समे काम न कामाय मय कामेश्वर वैष्णुकुबे वैश्रवण तदादु कुबेराय वैश्रवणाय महाराजाय नमः. ओम स्वास्ति साम्राज्यं भोज्यं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्टं राज्यं महाराज्यं अधिपत्यमय समंत पर्यायी साहित्य सार्वभौम्य सर्वायुष अंतर्दार पदार्थ पृथ्वी समुद्रपर्यंताय एकारळीति तदेक्षय श्लोको विगतो मृता परिवेष्टारो मृतवस्वन गृहे अवक्षितिश काम प्रविश्य देवा सभासित्य. ओम शांती शांती शांती. गण गण गणात बोते गण
गण गण गणात बोते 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 गण गण गणात बोते.
शेगाव महाराज गजानन महाराज की जय. शेगाव गजानन महाराज.